न विचारलं बरं, पुन्हा अडचण नको. येणाऱ्या 20 तारखेला शरदचंद्र पवार साहेब गटाचे उमेदवार, अधिकृत उमेदवार म्हणजे हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढील बटन दाबायचं आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ आमच्या सासरवाडीचे उमेदवार आले जानकर साहेब, माळशिरस तालुक्याचा म्हणजे आमदार नाही, जावई आहे.
ए, तुम्ही दोन चार जण जरा साईड लावा की सगळ्या कॅमेऱ्यामध्ये येते.
आणि म्हणून त्यांचं आपण आलेल्या सर्वांनी टाळ्या वाजवून मनापासून स्वागत करायचं आहे. आता कसं झालंय माहिती का, मी परवा भाषणात बोललो की ओबीसी समाजावर राजकारण चालतं. अरे ओबीसी म्हणजे काय? आता ओबीसी कुठं चालतोय माहिती का? ती वायशेमाळ्याचा वडा आहे का, तिथनं पलीकड, तिकडं अलीकड नाही. अरे काय चाललंय राजकारण? आता मग भाऊ एक आले बघा मोबाईलला की हर्षवर्धन पाटलाच्या संस्थेवरली शिक्षक सगळे कामगार हर्षवर्धन पाटलाचं काम करतात. अरे तू इकडे हर्षवर्धन पाटलाकडे डायरेक्ट होता, मग तू त्यांना रातभर कामाला लावलं ना, आता तू का बोलतो? असं राजकारण चालत नाही. राजकारण राजकारण करायचं, मला कोणावर टीका करायची नाही, पण वातावरण चांगलं आहे. आता मी गेल्या गेल्या वर्षी ग्रामपंचायत त्यांच्याकडून उभा होतो, आता राग मानू नका. आणि आम्ही निवडून आलो, सदस्य नेले, आम्हाला वाटलं तिथं लय भारी आहे. तिथं गेलो एक फेटा आणि काय दिलं माहिती का? एक दुरण आणि त्याच्यावर एक केळ. हेच केळ तुम्हाला 20 तारखेला लावणार आहे, ध्यानात ठेवा. अरे काय धंदा आहे आणि काय राजकारण. हे बोलायचं आपलं काय बी. आणि आता एक जण म्हणला ही टोपी घाला, आपला कार्यकर्ताच म्हणला ही टोपी. अरे येड्या, मला कशाला टोपी घालतो, त्यांना टोप्या घालायच्या, तुम्ही काय. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभे आपल्या विधानसभेला चांगल्या पद्धतीने मतदान करा. कोणाच्या दबावाला, कोणाच्या ह्याला आमिषला बळी पडू नका आणि व्यवस्थित हर्षवर्धन पाटलाला मतदान तुतारीच्या चिन्हासमोरील बटन दाबूनच करायचं, एवढं तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा, मनपूर्वक धन्यवाद.